सगळ्यात आधी तुम्ही या चिवड्याचा आवाज ऐका. मस्तच, किती कुरकुरीत तयार झालेला आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून diet chivda या ठिकाणी बनवला आहे. अगदी बाजारात मिळतो त्याच चवीचा आणि झटपट होणारा हा चिवडा आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी बघा, मी इथे 4 कप मोजून भाजके पोहे घेतले आहे, जे बाजारात सहज मिळतात. जर तुम्हाला हे भाजके पोहे घ्यायचे नसतील तर तुम्ही सरळ जे कांदे पोह्यांना आपण पोहे वापरतो ना, ते पोहे तेलामध्ये तळून या चिवड्यासाठी वापरले तरीही चालेल. अतिशय खमंग चिवडा होतो त्याने सुद्धा. पण आज आपण अगदी कमीत कमी तेलाचा वापर केला आहे. तर त्यासाठी हे भाजके पोहे ना आधी चाळणीने चाळून घेणं गरजेचं आहे, कारण हे भाजलेले असतात, त्यामुळे यामध्ये बऱ्याचदा कचरा असण्याची शक्यता असते. आणि चांगल्या क्वालिटीचेच या ठिकाणी भाजके पोहे घ्या, जे दिसायला किंवा रंगाला असे पांढरे शुभ्र आहे, शक्यतो असे पोहे वापरा, म्हणजे त्यांची चवसुद्धा खूप छान असते. तर इथे आपले हे पोहे चाळून रेडी झालेले आहे. आता आपण यासाठी एक छोटासा मसाला बनवणार आहोत. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 3 पोह्यांचे चमचे भरून साखर घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. मिक्सरवर फिरवून याची पावडर करायची आहे. यासाठी खूप जास्त मसाले वापरले जात नाही. तुम्ही बाजारात मिळणारा चिवडा ट्राय केलाच असेल, तुमच्या लक्षात येईल जेव्हा तुम्ही हा चिवडा या पद्धतीने बनवाल तेव्हा. आता आपण शेव तयार करण्यासाठी ना बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता ही शेव खुसखुशीत होण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा पोह्यांचा चमचा भरून रूम टेम्परेचरचं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल मात्र या बेसन पिठाला व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला याची सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. तर भजींपेक्षा आहे ना हे थोडं घट्टसर भिजवायचं. बघा मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर या ठिकाणी बघा, या पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता आपण हे लगेच सोऱ्यामध्ये भरणार आहोत. तर यासाठी बारीकच शेव करायची आहे, त्यामुळे बारीक होलचंच आपल्याला या ठिकाणी ही चकती घ्यायची आहे, हे लक्षात असू द्या. बघा अगदी 0 साईजची घेतली ना तरीही चालेल. हे सगळं मिश्रण आता आपल्याला या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि आता आपण याची शेव तयार करणार आहोत. तोपर्यंत आधी काय करायचं आहे आपल्याला, एका पसरट कढईमध्ये जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये हे पोहे ना आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे मंद आचेवर. तर साधारण 10 ते 12 मिनटं मंद आचेवर हे भाजायला मला वेळ लागला होता. वेळ थोडाफार कमी जास्त लागू शकतो, तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. व्यवस्थित हे भाजून घ्या. हवं तर एखादा चमचा तेल टाकून हे तुम्ही भाजले तरीही चालेल, पण आज आपण अगदी कमीत कमी तेलाचा वापर करणार आहोत. तर छान असे हे खमंग भाजले गेले आहे. जसे हे गार होतात ते अजूनच आपल्याला कुरकुरीत लागायला लागतात.
आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि रूम टेम्परेचरवर गार करायचे आहे. आता आपण शेव तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, एका पसरट कढईमध्ये मी साधारण पाऊण कप इतकं तेल गरम करून घेतलं आहे. सुरुवातीला तेल मीडियम फ्लेमवर चांगलं गरम करून घ्या. मग त्यामध्ये आपल्याला शेव या पद्धतीने गोल गोल फिरवत सोडून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे चवंग तयार करायचे आहे. तर सुरुवातीला बघा, गॅसची फ्लेम लो आहे. आता असे खूप बबल्स आलेले आहे, ते पूर्णपणे बबल्स गेले की मग ही शेव पलटवायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा याच पद्धतीने ती तळून घ्यायची आहे. तर शेव तळताना घाई करू नका, मंद आचेवर खमंग अशी ती तळून घ्या. तर दुसऱ्या साईडचे सुद्धा आहे बघा, असे बबल्स कमी झाले की शेव काढून घ्यायची आहे. खूप जास्त हिचा रंग बदलू द्यायचा नाही आहे. एवढ्या मिश्रणामध्ये छोट्या आकाराचे साधारण 5 चवंग तयार झाले होते. आता आपल्याला हे शेव तयार झालेली आहे, चिवडा तयार करूयात. तर चिवडा अगदी सोपी पद्धत आहे बघा. जी साखर आपण मिक्सरवर फिरवून घेतली आहे ना, त्यातली अर्धी साखर आधी आपण ह्या भाजलेल्या पोह्यांवर टाकून घेऊयात. याला चांगलं एकदा मिक्स करायचं आहे. आता या ठिकाणी जे साखरेचं प्रमाण मी सांगितलं आहे ते तुम्ही थोडंफार कमी जास्त तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता तयार केलेली शेव हाताने अशी चुरून टाकायची आणि शेववर सुद्धा आपल्याला थोडंसं हे पिठी साखरेचं मिश्रण टाकायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर असा हा diet chivda आपला या ठिकाणी रेडी झाला आहे, जो तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतात. अगदी परफेक्ट असा हा चिवडा तयार होतो. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.